श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर श्रोते हो, यंदा चार ऑगस्ट रोजी दीप अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्यातील हा शेवटचा दिवस, याला आषाढी अमावस्येलाच दीप अमावस्या किंवा दिव्याची आवस असे देखील म्हटलं जातं. या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे, समई, निरांजन यांना घासून पुसून लखलखीत केलं जातं आणि त्यांची पूजा देखील केली जाते. पण ती साजरी करण्यामागचे तिचं महत्त्व काय, महात्म्य काय आणि दिवे लावताना एक कोणता मंत्र जप आपण करायचा आहे जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी येईल आणि तिची स्थायी स्वरूपात वास राहील. तर बघा, ती आपल्या घरात कायम टिकून राहील. या हा मंत्रसुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी छोटीशी विनंती, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअरच करा. जर <clears throat> आप आमच्या या Komal corners या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये आपल्या आवडत्या देवतेचे नाव लिहिण्यास विसरू नका. दीप अमावस्या नक्की कशी साजरी करावी? ज तसंच सांगितलं की आपल्या घरात जितके देव दिवे आणि समय आहेत, निरंजन आहेत, मातीचे सुद्धा जर दिवे असतील, अनेक <clears throat> कणकीचे, अनेक जण तर कणकीचे सुद्धा दिवे बनवतात. आता ते कणकीचे दिवे उकडून त्याच्यापासून दिवे तयार केले जातात. अगदी आपल्या भागात अशी प्रथा आहे, परंपरा आहे, त्यानुसार दिवे तुम्ही तयार करू शकता. जे आहे ते घासून पुसून लख्ख करावेत. त्यानंतर काही जण अनेक म्हणजे अनेक भागात काय करतात, दूध आणि पाण्याचा वापर करून पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून त्यांना दिवे स्वच्छ केले जातात. त्यानंतर पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावरती दिवे ठेवावेत, त्याची पूजा करावी. पूजेमध्ये अर्थातच आपण फुले त्यांना अर्पण करू शकता, हळदी कुंकू वाहू शकता, काही दुर्वासुद्धा अर्प काही ठिकाणी दुर्वासुद्धा अर्पण केलेल्या जातात. दुर्वा ज्या असतात त्या अति <clears throat> अर्पण करणे अति उत्तम मानलं जातं, कारण दुर्वा जे बा गणपती बाप्पांचं प्रतीक आहे. हां, आता वंशवृत्तीचं प्रतीक मानल्या जातात, तर त्यांना आपण बघा ज्या दुर्वा आहे त्या अर्पण करा, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा, आघाडा अर्पण करा. या दिव्यांची अशा प्रकारे पूजा करायची आहे. नैवेद्य म्हणून काहीतरी गोडधोड पदार्थ नक्की त्या ठिकाणी ठेवू शकता. या दिव्यासोबतच आपल्या घरातील लहान मुले आहेत त्यांच्यासुद्धा औक्षण आपण या दिवशी करायचं आहे.
आता औक्षण नक्की करायचं आहे. ज्यांना आवड असेल त्यांनी पाटाभोवती सुंदरशी रांगोळी घालायची आहे आणि नंतर दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता हे दिवे प्रज्वलित करताना एक मंत्र मी सांगत आहे, त्या मंत्राचा तुम्ही कधीही विसरायचा नाही. बघा, तो एक वेळा, तीन वेळा, अकरा वेळा, जितक्या जास्त जास्त वेळा म्हणणं शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. मात्र हा मंत्र म्हणण्यापूर्वी त्याचा अर्थ काय आहे तो जाणून घेऊया आणि स्वतःच्या मनामध्ये ती एक पवित्र अशी भावना ठेवून आपण जर हा मंत्र जप केला तर त्याच्या <clears throat> फळ आपल्याला फार उत्तमरित्या मिळतं. तर मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीप, हे दीप, हे दिव्या, तू सूर्यरूप आहेस, तू अग्निरूप आहेस, त्याच्यामध्ये तू उत्तम <clears throat> उत्तम आहेस. माझ्या या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा आकांक्षा तू पूर्ण कर. तर असा हा मंत्र आहे. मी तुम्हाला मंत्र सगळ्यात शेवटी सांगत आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे आणि एकदा म्हटला तरी चालेल. आता अशा प्रकारे दिवाची पूजा केल्यानंतर आता दिवा दिवे लावायचे आहेत. कधी तर तुम्ही जेव्हा जेव्हा दिवे लाव कधी लावायचे तर बघा, जेव्हा सूर्यास्त होईल, सूर्य मावळू लागेल त्यावेळी आपण दिव्यांची आरस करायची आहे. तर हे सर्व दिवे लावल्यानंतर आपण दिव्यांची कहाणी सुद्धा ऐकायची आहे. दिव्यांची कथा आहे, दीप अमावस्येची कथा, ती सुद्धा नक्की ऐकण्याची मान्यता आहे. दिव्यांची कथा कहाणी दीपकथा ऐकल्याने आरोग्यप्राप्ती तर होतेच, मात्र लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात धनधान्य वैभवसुद्धा निर्माण होतं. तमिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या <clears throat> स्त्रीला विनीत आणि गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरी गौरीला गौरीला मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलाला द्याव्यात. पुढे गौरीला तीन मुली आणि विनीतला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा आणि गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, ती श्रीमंत होती. परंतु विनीतचे मात्र दैव फिरले, तो गरीब झाला. आपला गरीब झालेला भाऊ पाहून गौरी वचन विसरली. गौरी वचन विसरली. तिने आपल्या दोन मुलींचे लग्न श्रीमंताच्या घरी लावून दिली आणि नंतर ती आपली तिसरी मुलगी म्हणजे सगुणा हिच्या लग्नाचा विचार करू लागली. आपल्या आईने आपल्या मामाला म्हणजेच तिच्या भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला फार वाईट वाटले आणि तिने विनीतच्या म्हणजेच आपल्या मामाच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं ठरवलं. गौरी तिच्या <clears throat> तिच्यावर संतप्त रागवली, परंतु सगुणाने आपल्याला हे का जो सगुणाने जो आपला हेका धरलेला आहे तो काही सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरीब इथं गरिबीत इतर संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी आला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली.
अंगठी घेऊन ही घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. हे काही खाद्य वस्तू नाही आहे असं समजून त्या घारीने ती अंगठी तिथेच टाकली, ती उडून गेली. नंतर ही सगुणेला अंगठी मिळाली. ही अंगठी राजाचीच असणार हे तिने ओळखले. तिने ती राजाला नेऊन दिली. राजा तिच्यावर प्रसन्न झाला, तिला बक्षीस दिलं. सोबतच अजून काही हवं असेल तर मागून घे असं सांगितलं आणि एक वचन मागितलं की फक्त येत्या शुक्रवारी आपल्या राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावेत आणि दुसऱ्या कोणाच्याच घरी दिवे लावू नयेत असा हुकूम तुम्ही काढा. राजाने तसा हुकूम दिला. मग शुक्रवारी सगुणा आपल्या संपूर्ण घरात दिवे लावले. दिवसभर उपवास केला. राज्यात कुणाच्याच घरी दिवे नव्हते. तिने आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या आम्ही पुढच्या घरात पुढच्या मागच्या बाजूला उभं केलं आणि येणाऱ्या सवासनाबाईकडून परत येणार नाहीस असं शपथ घालायची सांगितली. तसे घराच्या मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून तू परत येणार नाहीस अशी शपथसुद्धा घालायला सांगितली. त्यामुळे त्या दोघांनी तसं केलं आणि अशा रीतीने सगुणेच्या घरात लक्ष्मी आली आणि अवदसा कायमची निघून गेली. आलेली लक्ष्मी कायम टिकून राहिली. अवदसा परत कधीच आली नाही. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली. घरामध्ये धनधान्य भरपूर आलं. घरातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. तर श्रोते हो, अशी ही छोटीशी कथा आहे दीपामावस्येची. हे सांगण्याचा अर्थ असाच की माता लक्ष्मीचा आगमन आपल्या घरात येत असतं आणि म्हणूनच आपण आपल्या घराची अंगणाची साफसफाई करायची असते. कारण स्वच्छता सुंदरता ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी देवदेवता कायम आपला <clears throat> वास करत असतात. सोबतच आपल्या घरातून जेव्हा आपण कचरा वगैरे बाहेर काढतो, जे काही भंगार साहित्य बाहेर का आहे ते काढतो, तर त्या रूपाने आपल्या घरात अवदसा म्हणजेच जी अलक्ष्मी आहे ती बाहेर पडते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मंत्र सांगते ऐका. दीप सूर्याग्नी रूपस्तवं तेजसः तेज उत्तमम गृहान्नः मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. तर अशा प्रकारे हा मंत्र आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र नक्की लिहून पाठवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.